सर्वांना दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी तीर्थस्थान दर्शन या सदरामध्ये आपल्या सर्वांना आज एक वेगळ्याच तीर्थस्थानी घेऊन आलेलो आहे. महत्त्वपूर्ण आहे, लोकेशन खूप छान आहे, परिसरही सुंदर आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या वनदेव मराठवाडी या तीर्थस्थानात मी आज आलेलो आहे. डोंगराच्या पाय मध्यभागी असलेलं हे वनदेव तीर्थस्थान, हा परिसर खूपच रम्य आहे. आजूबाजूला डो डोंगराच्या मध्यभागी असल्याकारणाने इकडे तिकडे रात्रीच्या वेळेस हा जो परिसर आहे तो एखाद्या शहरासारख्या लाईटींनी खूप भरलेला दिसतो. इथे तुम्हाला यायचं असेल तर पाथर्डी नगर रोडवरती केळी पिंपळगावच्या पुढे मराठवाडी आहे. मराठवाडीच्या पुढे पाथर्डीकडे जात असताना डाव्या हाताला वनदेव मराठवाडी गाव लागतं, तिथून वनदेव फाटा लागतो. हा इथे एक आश्रम आहे. त्या फाट्यापासून साधारणपणे दोन अडीच किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे तीर्थस्थान बघायला मिळतं, वंदन करायला मिळतं. त्या तीर्थस्थानाकडेच मी आत्ता चाललेलो आहे. जिथे आश्रमही आहे आदरणीय पूजनीय महंत श्री मयंकराज बाबा पंजाबी यांचा. मी पूर्वकल्पना देऊन आलेत, फोन करून आलेत, तर ते त्यांच्या पद्धतीने सेवाही करतील. आमचा दिनांक आज बावीस मार्च आहे. आज आमची अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद श्री क्षेत्र जाळीचा देव अध्यक्ष परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आमनाय आचार्य ज्ञानभक्ती वैराग्ययुक्त ज्ञानवारिधी श्री बुलढाणा श्री लोणारकर बाबाजी बुलढाणा आश्रम संचालक बाबांच्या प्रेरणेने आशीर्वादाने स्थानदर्शन तीर्थस्थान पदयात्रा निघाली होती. त्या पदयात्रेची आज समाप्ती झालेली. सर्व पदयात्रेकरू सकाळीच रवाना झालेली आपल्या आपल्या गावी आपापल्या घरी सर्वजण गेलेली. आणि आज संध्याकाळी मी इथे मुक्कामी असल्या कारणाने त्या तीर्थस्थानाचं दर्शन तुम्हाला सर्वांना घडवणार आहे. इथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी लोहसर खांडगावहून मिरीहून लोहसर खांडगाव, लोहसर खांडगावहून केळी पिंपळगावला जात असताना या ठिकाणी आसनस्थ झाले. स्वामी जेव्हा इथे आसनस्थ झाले त्यावेळेस जी जागा होती ती जागा अर्थातच स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेली आहे. परंतु या तीर्थस्थानाचा लीळाचरित्रामध्ये किंवा लेखी पुरावा सापडला नाही, परंपरेने इथे आसन झाले असं स्वामी बोलत असतात. हा आदरणीय महंत श्री मयंकराज बाबा पंजाबी यांचा आश्रम आहे.
त्याच एक रम्य आहे. पावसाळ्यात अथवा हिवाळ्यात जर तुम्ही आलात तरी इथला हिरवागार परिसर पाहून तुम्ही नक्कीच वेधले जाल. हे आदरणीय पूजनीय महंत श्री मयंकराज बाबा पंजाबी आहेत, बसलेले आहेत निवांत प्रभूंचं स्मरण करत. हा परिसर छान आहे. दंडवत बाईजी. इथे आपण संपर्क करून येऊ शकता आणि इथे तीर्थस्थानाला राहू शकता. आमचा या ठिकाणी काल प्रायश्चित्त विधी पार पडला, पंचावतार विधी पार पडला. आज प्रवचन होऊन सर्वजण मार्गस्थ झालेले आहे. हा इथे हॉलही आहे खूप मोठा. या तीर्थयात्रेकरूंना यायचं असेल तर प्रशस्त जागा, चांगलं पाणीही आहे. श्री दत्त मंदिर या नावाने या भागामध्ये प्रसिद्ध आहे ते. इकडे एक मांडलिक स्थान आहे खाली. हे मंदिर काही श्लोक लिहिलेले आहे. या ठिकाणी ही स्थानाची माहिती सांगितलेली थोडक्यात. परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या संबंधी ही माहिती सांगितलेली आहे. काल पंचावतार झाला, त्याच्या रांगोळ्या अजूनही आहेत. हे आहे वनदेव तीर्थस्थानाचं स्थान. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर दोन्ही हात जोडून वंदन करा आणि स्वामी श्री चक्रधरांच्या चरणी प्रार्थना करा की देवा, मला या स्थानवंदनाचा योग लवकरात लवकर येऊ दे.
पुन्हा आठवण करून देईल की मिरेहून लोहसर खांडगाव, लोहसर खांडगावहून स्वामी केळी पिंपळगावला जात असताना या ठिकाणी आसनस्थ झाले, थांबले काही वेळ. इथे श्री दत्तात्रय प्रभूंची विशेष आहेत. हे वेड्याची प्रार्थना आहे या ठिकाणी. छानशी भगवान श्रीकृष्णांची मूर्तीही या ठिकाणी आहे. स्नानाची आरती या ठिकाणी लावलेली आहे. जुन्या पद्धतीचे हे बांधकाम आहे. वरती घुमट, इन प्रवेश, मी जे जिकडनं आलो तो एक प्रवेश आणि इकडनं बाहेर निघू शकतो आपण. मी सर्वांना आवाहन करेल की हा जो भाग आहे, ज्या भागामध्ये आम्ही पदयात्रा काढली होती तो भाग म्हणजे कोळगाव ते वनदेव मराठवाडी या भागामध्ये खूप कमी लोक येतात, पण स्थान आहे प्रभूंचं, तुम्ही नक्की या. पाथर्डी नगर रोडवरती असणार हे ठिकाण. धन्यवाद, प्रणाम.